राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा युवकांचा प्रचंड मेळावा होतो आहे आणि या युवा मिशनसाठी खास उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राष्ट्राध्यक्ष पक्षाचे अजितदादा पवार प्रांताध्यक्ष सुनील तटकरे आमचे सहकारी दिलीपराव वळसे पाटील रामराजे निंबाळकर धनंजय मुंडे अनिल पाटील संजय बनसोडे आदितीताई ठाकरे आमदार आशुतोष डॉक्टर किरण लामटे अनिकेत अमोल मिटकरी केतन तुपे सुनील टिंगरे सुनील शेळके अनंत परांजपे पार्थ समीर शिवाजीराव गरजे उमेश पाटील रुपालिताई ठोंबरे अविनाश आद आदी आणि ज्यांनी आणि सहकार्याने हे प्रचंड यशस्वी असं यशस्वी युवा मिशन केलेलं राज्य आहे राज्यभरातून सर्व लोक आलेले आहेत आणलेले आहेत ते सुरज चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी माझ्या बांधवांनो आणि भगिनीनं सर्वप्रथम मी एवढ्या मोठ्या संख्येनं हा युवा वर्ग जो आहे या महाराष्ट्रातून इथं जमा झालेला आहे आणि त्यांना संघटित करण्याचं का अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली युवक अध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या सर्व सहकार्याने केलं त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो काही दिवसापूर्वी समीर भाऊ यांच्या नेतृत्वाखाली मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा मेळावा षण्मुखानंद हॉलमध्ये झाला त्याला सुद्धा असाच उत्साह होता आणि आणखीन काही थोड्या दिवसाने रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीचा मेळावा झाला आणि त्यामध्ये सुद्धा सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर बसायलाही जागा नव्हती उभं राहायलाही जागा नव्हती आणि आज आपण हे पाहतो आहात महाराष्ट्रातील सर्व युवक दादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एकत्र झालेले आहेत प्रतिसाद आहे मला असं वाटत हे मिळणारे सगळे प्रतिसाद पाहिल्यानंतर आता आमच्या जुन्या मित्रांनी आणि नेत्यांनी जरा पुनर्विचार करायला पाहिजे नाही पुनर्विचार झाला तर निदान थांबायला पाहिजे बोलायला तरी नको काय आपल्या पुढे आहे ते पहा इथे किती लोक जमले ते पहा आम्ही सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षाच्या जन्मापासून मी होतो प्रांताध्यक्ष होतो जरूर सुरुवातीच्या काही काळामध्ये प्रचंड मेळावे सुद्धा झाले परंतु एवढ्या थोड्या वेळामध्ये बाजूला निघून सुद्धा अजित दादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जे संघटन होत आहे महिलांच पुरुषांचं युवकांचं ते अभूतपूर्व असा आहे ते का आहे याचा विचार सगळ्यांनी करायला पाहिजे आपण सगळे तरुणात स्वामी विवेकानंद म्हणायचे या देशात तरुणांनी एखादी भूमिका घेतली तर सरकार दरबारी देखील त्याची दखल ही घ्यावीच लागते आणि म्हणून आताच तर हे संपूर्ण राजकारण जे आहे हे तरुणांच्याच हातात आहे समाज माध्यमाच्या माध्यमातून असेल मोर्चाच्या माध्यमातून असेल सभा मेळाव्यांच्या माध्यमातून असेल किंवा प्रत्यक्ष लोकसेवेच्या माध्यमातून असेल आजचा जमाना जो आहे हा तरुणांचा आहे आणि म्हणूनच तुमचं योगदान या राष्ट्रकार्यासाठी या महाराष्ट्र कार्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली आपल्याला करायचं आहे आपलं संघटन मजबूत असेल तर पक्ष मजबूत ते तरुणांचं संघटन मी असं समजतो की पक्षाचा पाया आहे आज तरुणांच्या जीवावर राजकारण करता येईल पण हे तरुण जे आहेत हे पगारदार असता कामा नये हे असे स्वयंस्फूर्तीने आलेले तरुण पाहिजे आमच्याकडे राज्यामध्ये काही कर्जत जामखेडचे देशातील तरुण नेते आहेत ते स्वतःला तरुणांचा नेता म्हणवतात परंतु अवती भावती जे आहे सगळे पगारी नोकरदार असतात जास्त आणि इथे दादांच्या बरोबर जे आहे हे स्वयंस्फूर्तीनं राज्यातून आलेले सगळे तरुण आहेत हे लक्षात ठेवा जास्त जास्त सगळे सगळ्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे अहो सगळ्याच आमदारांनी सांगितलं सगळ्याच नेत्यांनी सांगितलं की आपल्याला जी आय भूमिका घ्यायची आहे आणि त्याप्रमाणे जे जा सगळ्यात जास्त लोक इथे आले आमदार सगळे आले कार्यकर्ते आले आणि पक्षाचं चिन्ह मिळालं पक्षाचं नाव मिळालं तर कोणी काही म्हण की आमचा कोण म्हणतं पक्ष तुम्ही चोरून नेला कोणी काय म्हणतं कोणी काय आपल्याला हे लक्षातच ठेवलं पाहिजे ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये पक्षाचे तरुण पक्षाचे लोक पक्षाचे कार्यकर्ते जो अधिक संख्येने निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीमागे आपल्याला जावंच लागतो अरे पक्षाला सरकारमध्ये यायचं असेल तरी लोकांचा पाठिंबा लागतो मग पक्ष जर मजबूत करायचा असेल लोकांचा पाठिंबा किती आहे हे महत्वाचा आणि लोकांचा पाठिंबा जनतेचा पाठिंबा कार्यकर्त्यांचा पाठिंबा आज अजितदादाच्या पाठीमागे आहे आणि इथून म्हणून हे चिन्ह मिळालं झेंडा मिळाला अर्थात हे चिन्ह काय झेंडा काय नाव काय हे सगळं ठरवताना सुदैवाने महाराज सिंहाचा वाटा त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पहिल्यापासून होता कि म्हणून आम्ही जो एट बंगला तो सरकार विरोधी पक्षात नेताचा बंगला तिथेच हे सगळं काही जे निर्माण झालं अनेक वेळाला आम्ही निशानी जे आहे अगोदर चरखा होत मग ते चरखा तिकडे कायद्यात अडकला मग आम्ही ते घड्याळ पाठवलं ते घड्याळ म्हणे आता बरोबर नाही दुसऱ्या पक्षाकडे काहीतरी आहे आणि अक्षरशः माझ्या आमच्या रूम मध्ये हे आमचे सगळे तरुण समीर असंकज आणि यचंद तरुण यांनी मग जे आहे त्या घड्याळाला दोन असे जे आहेत खाली पाय लावले आणि ते टेबल क्लॉक तयार झालं अरे तिथून हे सगळं काम आम्ही केलं त्यामुळे हे सगळं जे आहे आमच्याकडे आलं तर कुणाला दुःख मानायचं कारण काय आहे जे आपण निर्माण केलं त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा निश्चितपणे आमचा होता पक्ष स्थापनेत होता पक्ष मोठा करण्यात सुद्धा अजित पासून हे सगळी लोक जे आहेत रात्रंदिवस या लढतच होते पक्ष पक्ष म्हणजे काय असतो पक्ष म्हणजे काही बोर्ड असतो फक्त पक्ष म्हणजे लोक किती आहेत तुमचे त्याच्यावर त्या पक्षाची पक्षा स्ट्रेंथ मजबूती किती आहे ते ठरते आणि आज आपल्याला जो आहे केवळ पक्षानेच चिन्ह आणि सगळं काही जे काही मिळालं निवडणूक आयोगाकडून एवढंच नाही तर मागच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांवर या महाराष्ट्रातील जनतेनं पसंतीचा शिक्का उमटवलेला आहे जास्तीत जास्त ठीक आहे बीजेपीचा एक नंबर असेल पण दोन नंबर अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि म्हणून कायद्यानं सुद्धा शिक्कामोर्तब केलं आणि लोकांनी सुद्धा जे आहे या पक्षावर अजितदादाच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलेला आहे हे आपल्याला विसरता कमान आहे आता या निवडणुका तोंडावर आलेल्या आहे लोकसभा विधानसभा काळजी करू नका त्याच्यानंतर महानगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समिती या सगळ्या येणार आहे या सगळ्यामध्ये तुम्हाला जीव तोडून काम करावं लागेल कष्ट करावे लागते आपण खासदार निवडून दिले आपण आमदार निवडून दिले तर कोणी किती काम केलं त्याचा हिशोब केला, केला जाईल आणि त्याप्रमाणे मग महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा उमेदवारांची सुद्धा निवड केली जाते हे लक्षात ठेवा त्यामुळं आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल एकमेकाचे पाय ओढणं बंद करा मी नेहमीच सांगतो जो कोणी नेत्र असेल तुमचा मतदारसंघामधील तुमच्या वार्डामधील त्याच्या पाठीमागे काम करा खेकड्याच्या वृत्तीनं वागू नका मी नेहमी सांगतो खेकडे जेव्हा विकायला येतात तेव्हा ते चालतात पण पाठीमध्ये त्याला झाकण नसतं कारण एक खेकडा जर बाहेर जायला लागला वरती तर ताबडतोब दुसरे खेकडे जे आहेत त्याला पाय ओढून खाली खेचतात ही खेकड्याची वृत्ती असता कामा नये एकमेकाला सहकार्य करून पुढे नेण्याची वृत्ती आपली असली पाहिजे संकट खूप येणार अडचणी खूप होणार आपलेच काही लोक आपल्या विरुद्ध अद्वा तद्वा आरोप करणार पण काळजी करायचं कारण नाही एक लक्ष्य मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चादर ओढ़ लेता है पर हारी हुई बाजी को जो पलट देता है वही असली शेर होता है अरे ही बाजी हमें पलटवना लक्ष्य ठेवा खूब हम टीका होते विचारधारे टिका होते आम्ही काल पण छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांच्याच विचाराने जात होतो आणि आज सुद्धा आम्ही त्याच विचाराने जात आहोत हे लक्षात ठेवा ज्या वेळेला आमच्यावर टीका होत्या तुम्ही बी जे भी बरोबर कसे गेलात त्यावेळेला मला त्यांना सगळ्यांना विचारायचं टीकाधारी टीका करणाऱ्या लो लोकांना की आम्ही बरोबर सुद्धा पक्षात गेलो त्यावेळेला जर आमची विचारधारा जर कायम राहिली तर आज बी जे बरोबर आम्ही जर सरकारमध्ये गेलो असतो तर आमची विचारधारा कायम राहणार आहे यशवंतराव चव्हाणांनी जो रोडमॅप घालून दिलेला आहे महाराष्ट्राच्या विकासाचा तो विकास करण्यासाठी आम्ही सगळे जे आहोत दादांच्या नेतृत्वाखाली कटिबद्ध आहोत एक गोष्ट मला आपल्याला नक्की सांगितली पाहिजे गेल्या काही महिन्यापासून आरक्षणाच्या बाबतीमध्ये फार मोठं वादळ कुठल्यासारखं वाटतंय किंवा उठवलं जात आहे आपण सगळ्यांनी एक लक्षात घ्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आपली पहिल्यापासूनची भूमिका आहे पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो कायदा तयार केला कायदा तयार केला आपण पाठिंबा दिला फडणवीस साहेबांनी फडणवीस साहेबांनी दुसरा कायदा केला आपण पाठिंबा दिला आपलं म्हणणं एवढंच आहे आणि आता पंधरा आणि सोळा फेब्रुवारीला पंधरा सोळा किंवा सतरा फेब्रुवारीला नवीन कायदा परत मराठा समाजाला वेगळा आरक्षण देण्याचा येतो आहे त्या कायद्याच्या पाठीमागे सुद्धा मी खंबीरपणे उभे राहणार आहोत आपलं म्हणणं एवढंच आहे की आपल्या बरोबर सर्व इने अनेक समाज आहेत त्या समाजाला कुठेही दुखवता कामा नये कारण पक्ष म्हणून पुढे जात असताना समाज म्हणून पुढे जात असताना देश म्हणून पुढे जात असताना आपल्या सगळ्या लहान सहान समाजाला बरोबर घेऊन पुढे जावं लागेल लहान सहान समाज जिथे जिथे असतील आपल्या मतदारसंघात त्यांचे हात धरून आपल्याला बरोबर न्यावं लागेल त्यावेळेला आपला विजयाचा मार्ग जो आहे सुकर होणार आहे आपलं जे स्वप्न आहे अजितदादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अल्पसंख्याक असतील भटके विमुक्त असतील दलित असतील आदिवासी असतील ओबीसी असतील त्या सगळ्यांची शक्ती आपल्याला बरोबर घ्यावी लागेल आणि ही जी आमची भूमिका आहे ही भूमिका सर्व पक्षांची आहे सर्व नेत्यांची सुद्धा आहे हे लक्षात ठेवा कुणावर अन्याय होता कामा नये फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या विचारावर आपल्याला काम करावं लागेल आपली जबान ही स्वच्छ आणि चांगली असली पाहिजे पाय घसरला पडला तर उभं राहता येईल पण आपली जीभ घसरली तर उभं राहणं कठीण होत शांततेनं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम तुम्ही कराल तर विजय हा निश्चितपणे तुमचा आहे आणि त्यासाठी आपण या बैठकीतून जाताना निर्धार करायचा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे निश्चितपणे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली नंबर एक ची भूमिका या महाराष्ट्रामध्ये बजावल्याशिवाय राहणार नाही आणि शेवटी सांगतो मत सोच की तेरा सपना पूरा होगा की नाही मत सोच तेरा सपना पूरा होगा की नाही हिम्मत वालों का इरादा कभी अधुरा होता नहीं जिसका संघर्ष बडा होता है जिसका संघर्ष बड़ा होता है उसके जीवन में कभी अंधेरा होता नहीं धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र